नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं पी के स्टडी पॉईंट या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत बी ए या अभ्यासक्रमाविषयी. मित्रांनो, तुम्हाला यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत बी ए या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घ्यायचा असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बी ए या अभ्यासक्रमाची संपूर्ण माहिती या ठिकाणी बघून घेणार आहोत. मित्रांनो, हा जो अभ्यासक्रम आहे याची संरचना सर्वप्रथम आपण बघून घेणार आहोत. मित्रांनो, या अभ्यासक्रमामध्ये हा जो बी एचा अभ्यासक्रम आहे हा तीन वर्षांचा अभ्यासक्रम असतो. प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष आणि तृतीय वर्ष. मित्रांनो, प्रथम वर्षामध्ये अधिष्ठान हा अभ्यासक्रम असतो, त्याच्यामध्ये सहा अभ्यासक्रमाचा समावेश आहे, श्रेयांक छत्तीस आहे. द्वितीय वर्षामध्ये सामान्य स्तर असतो, ज्याच्यामध्ये सहा अभ्यासक्रम असतात, त्याला देखील छत्तीस श्रेयांक आहेत. आणि तृतीयमध्ये सामान्य स्तर किंवा विशेष स्तर असतो, त्याच्यामध्ये देखील सहा अभ्यासक्रम आहेत आणि त्याला छत्तीस श्रेयांक आहेत. असं एकूण तुम्हाला एकशे आठ श्रेयांक पूर्ण करणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी बघा, जो प्रथम वर्षाचा अधिष्ठान अभ्यासक्रम आहे त्या अधिष्ठान अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला या ठिकाणी जे विषय आहे त्यामध्ये साहित्य आहे, कला, समाजशास्त्रे, विज्ञान, तंत्रज्ञान आणि अभ्यास कौशल्य या अशा विविध सहा क्षेत्रातील महत्त्वाचे सिद्धांत वा तत्त्वे यांचा आपल्या जीवन व्यवहाराशी असलेला संबंध लक्षात यावा या दृष्टीने सहा पायाभूत अधिष्ठान अभ्यासक्रमांचा समावेश प्रथम वर्षात करण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी जे बी एचं द्वितीय वर्ष आहे तो सामान्य स्तर असणार आहे. ओके, या सामान्य स्तरामध्ये तुम्हाला कला, साहित्य, सामाजिक शास्त्रे अशा विविध क्षेत्रातील अभ्यासक्रमांचा समावेश करण्यात आला आहे. पदवी शिक्षणक्रमात द्वितीय वर्षासाठी तीन विषय निवडावेत. यात प्रत्येक सहा श्रेयांकाचे दोन अभ्यासक्रम याप्रमाणे एकूण सहा अभ्यासक्रम असतील. ओके, जे तीन विषय आहेत त्या तीन विषयामध्ये एका विषयाचे दोन अभ्यासक्रम याप्रमाणे एकूण सहा अभ्यासक्रम असतील. आता तृतीय वर्षामध्ये जो काही विशेष स्तर असतो याच्यामध्ये तुम्हाला तृतीय वर्षात विशेष स्तर निवडण्याचा पर्याय उपलब्ध आहे. विशेष स्तरावरील अभ्यासक्रमात एकाच विषयाचे सहा अभ्यासक्रम असतील. ज्या विद्यार्थ्यांना विशेष स्तर निवडत आहे अशा विद्यार्थ्यांना सामान्य स्तरावरील दोन विषयांचे प्रत्येकी तीन याप्रमाणे एकूण सहा अभ्यासक्रम निवडता येतील. सामान्य स्तर घ्यायचा असेल तर जो सेकंड इयरला जे तुम्ही विषय घेतले आहेत तेच तुम्हाला पुढे करता येईल. पण विशेष घ्यायचा असेल तर तुम्हाला एकच विषय पण त्याच्यावरून त्याचे सहा सब्जेक्ट अभ्यास करता येतील. ओके,
तर मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत बी ए मराठी, त्याचबरोबर B A Hindi, B A English, बी ए इतिहास, बी ए शिक मानसशास्त्र पदवी, तसेच बी ए अर्थशास्त्र, बी ए राज्यशास्त्र, बी ए समाजशास्त्र अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या डिग्री प्रोग्रामसाठी तुम्हाला ॲडमिशन घेता येतं, तुम्हाला प्रवेश हे घेता येत असतो. यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी जी काही प्रथम वर्षासाठी तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे त्याची प्रवेश पात्रता आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बघा, तुम्हाला जर प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी ज्या काही अटी दिल्या आहेत त्या अटी तुम तुमच्याकडे असणं, अटीची पूर्तता करणं तुम्ही गरजेचं आहे. बघा, तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर खालीलपैकी कोणतीही एक अट तुम्हाला पूर्ण करणं गरजेचं आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचा पूर्वतयारी शिक्षणक्रम जर तुम्ही उत्तीर्ण केला असेल तर, किंवा तुम्ही इयत्ता बारावीची परीक्षा महाराष्ट्रातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून पूर्ण केली असेल, किंवा इतर राज्यातील समकक्ष परीक्षा उत्तीर्ण, त्याचबरोबर एकोणीसशे पंच्याहत्तर पूर्वीची माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण अकरावीची, ओके, एस एस सी उत्तीर्ण झाल्यानंतर सलग किमान दोन वर्षे मुदतीचा सरकारमान्य पदविका शिक्षणक्रम उत्तीर्ण, उदाहरणार्थ D Ed, D C E, D M E, D E E, D Pharm, Dairy Tech, T D, A T D, N N C T V T, I T I, M C V C हे कोर्स कंप्लीट केले असले तरी तुम्हाला त्या ठिकाणी बी ए प्रथम वर्षाला ॲडमि ॲडमिशन हे भेटू शकतं. तसेच डी टी एड पदविका उत्तीर्ण, okay, D T Ed pass असाल तरी तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश हा घेता येतो. आता या ठिकाणी बघा, शिक्षणक्रम कालावधी हा बेसिकली तीन वर्षांचा असतो, परंतु तो जास्तीत जास्त तुम्हाला सहा वर्षापर्यंत कंप्लीट करता येतो. आता शिक्षणक्रम शुल्कमध्ये विचार केला तर बी ए प्रथम वर्षासाठी तुम्हाला एकूण शिक जे शिक्षण शुल्क आहे त्यामध्ये शैक्षणिक शुल्क आलं, विद्यार्थी सहाय्यता केंद्र शुल्क, परीक्षा शुल्क, नोंदणी शुल्क, पात्रता शुल्क, ई सुविधा शुल्क अशा पद्धतीचं संपूर्ण शुल्क मिळून तुम्हाला एका वर्षासाठी एकूण तीन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये एवढी फीस तुम्हाला त्या ठिकाणी भरावी लागणार आहे, तीन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये. ओके, आता त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती योजना देखील या विद्यापीठामार्फत राबवण्यात येत असते. ओके, आता या ठिकाणी बी ए प्रथम वर्षाचा अभ्यासक्रम आहे, जे काही सहा विषय आहेत यामध्ये बघा जो स्वयं अध्ययन कौशल्यांचा अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. मराठी भाषेचा अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. हिंदी व इंग्रजी भाषांचा अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. सामान्य ज्ञान व सामाजिक जाणीवांचा अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. सामाजिक शास्त्रांचा अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. मानवविद्यांचा अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. हा कृषी अधिष्ठान अभ्यासक्रम प्रथम वर्षासाठी आहे. ओके, तर या ठिकाणी विविध प्रकारचे अभ्यासक्रमांचं डिटेलमध्ये स्व या ठिकाणी स्वरूप दिलेलं आहे, ते आपण या ठिकाणी बघणारच आहोत. नंतर बी ए द्वितीय वर्ष, तृतीय वर्ष अशा पद्धतीने प्रत्येक वर्षाचं या ठिकाणी तपशीलवार माहिती दिलेली आहे. ते आपण स्टेप बाय स्टेप घेणारच आहोत. तत्पूर्वी आपण प्रथम वर्षासाठी जे काही अभ्यासक्रम आहे त्यासाठी जे काही क्वालिफिकेशन आहेत याचा या ठिकाणी चर्चा या आपण या ठिकाणी केलेली आहे. अशाच पद्धतीचं अपडेटसाठी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. Okay, thank you.